तर आपण आता इथे बघणार आहोत पोलीस शिपाई यासाठी नवी मुंबई येथील. तर नवी मुंबई येथे पोलीस शिपाई या पदासाठी एकशे पंच्याऐंशी पदे आहेत. तर एकशे पंच्याऐंशी जागेसाठी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत ते बघणार आहोत आपण येथे. तर अनुसूचित जातीसाठी चौतीस जागा आहेत एकूण नवी मुंबई येथून. तर सर्वसाधारणसाठी अनुसूचित जातीमधून सर्वसाधारणसाठी नऊ, तर महिलांसाठी दहा, खेळाडूसाठी दोन, प्रकल्पग्रस्तसाठी दोन, भूकंपग्रस्त असेल तर एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य असेल एक, गृहरक्षक दल दोन, अशा एकूण चौतीस जागा दिलेल्या आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी एक पण जागा नाहीये नवी मुंबई येथून. अनुसूचित जातीसाठी जमातीसाठी एक पण जागा नाहीये. तर आपण पुढे बघूया विजा अ साठी. विजा अ साठी एकूण चार जागा आहेत. त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक, माजी सैनिकसाठी एक, अशा एकूण चार जागा विजा अ साठी आहेत. तर पुढे बघूया आपण भज ब साठी दोन जागा आहेत, ते पण महिलांसाठी एक आणि सर्वसाधारणसाठी एक, अशा एकूण दोन जागा भज ब साठी आहेत. तर भ ज क साठी तीन जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक, अशा एकूण तीन जागा भज क साठी आहेत. तर भ ज ड ला एक पण जागा नाही. नवी मुंबई येथून भ ज ड साठी एक पण जागा नाहीये. तर वि मा प्र साठी एकूण आठ जागा आहेत. आठ जागेमध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी दोन, माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण आठ जागा वि मा प्र साठी आहेत. तर ई मा व साठी बावन्न जागा आहेत. तर ई मा व साठी बावन्न जागेमध्ये सर्वसाधारणसाठी तेरा, महिला असेल तर सोळा, खेळाडू असेल तर तीन, प्रकल्पग्रस्त असेल तर तीन, भूकंपग्रस्त यासाठी एक, माजी सैनिक यासाठी आठ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य असेल तर दोन, गृहरक्षक दल तीन, अशा एकूण बावन्न जागा ई मा व साठी आहेत. तर आपण पुढे बघूया एस सी बी सी साठी एकोणवीस जागा आहेत. एकोणीस जागेमध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी सहा, खेळाडू प्रकल्पग्रस्त यासाठी एक एक आणि त्यानंतर माजी सैनिक यासाठी तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक, अशा एकूण एकोणीस जागा एस सी बी सी साठी आहेत. तर ई डब्ल्यू एस साठी एकोणीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी पाच, ई डब्ल्यू एसमध्ये खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त असेल तर एक, त्यानंतर माजी सैनिक असेल तर तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक, अशा एकूण एकोणीस जागा ई डब्ल्यू एससाठी दिलेल्या आहेत. तर नवी मुंबई येथून खुला प्रवर्गासाठी अराखीव यासाठी चौवेचाळीस जागा दिलेल्या आहेत एकूण नवी मुंबई येथून. तर सर्वसाधारणसाठी चौदा, महिलांसाठी तेरा, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त असेल तर दोन, भूकंपग्रस्त यासाठी एक, माजी सैनिक असेल तर सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन, अशा एकूण अराखीवसाठी चौवेचाळीस जागा दिलेल्या आहेत. आपण हे पाहिले जाहिरात नवी मुंबई येथल्या पोलीस शिपाई या पदासाठी एकशे पंच्याऐंशी जागा आहेत. तर जर मागासवर्गीय उमेदवार असतील तर ते खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात. अगोदर ग्राउंड आहे, शारीरिक चाचणी आहे, त्यामध्ये पन्नास टक्के कंपल्सरी आहेत. त्यानंतरच तुम्ही लेखी परीक्षेला पात्र असाल. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के कंपल्सरी आहे, तरच तुम्ही पात्र उमेदवार असाल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही सर्व जाहिराती घेऊन येणार आहोत चॅनलवरती आणि वेळोवेळी अपडेट पण देणार आहोत पोलीस भरती रिलेटेड. तर धन्यवाद.